नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. सरकारने मित्रांनो कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं, पूर्णपणे कांद्याची निर्यात सुरू आहे. मात्र तरीही जी आकडेवारी समोर येत आहे या आकडेवारीवरून असं समजते की फक्त कांदा निर्यात ही फक्त कागदावरच आहे का? खरंच कांदा हा निर्यात होत आहे का? हा मित्रांनो याच्यावरून सध्या प्रश्न हा उपस्थित होत आहे. मित्रांनो, मागच्या वर्षीच्या तुलनेत जर आपण या वर्षी कांदा निर्यात बघितली तर सुमारे अकरा टक्क्यांनी घट कांदा निर्यातीत ही झालेली आहे. हे आपण आकडेवारीवरून समजून घेऊया आणि नंतर या विषयावर सविस्तर आपण बोलूया. मित्रांनो, मागील जर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसची जर आपण आकडेवारी बघितली तर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये एकूण सोळा लाख नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात ही झाली होती आणि ज्यामधून देशाला सुमारे तीन हजार आठशे सदोतीस कोटी रुपयांचं विदेशी चलन हे मिळालं होतं. आता याच्या तुलनेत जर आपण या चालू वर्षाचा म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचा जर आपण एप्रिलपर्यंतचा हिशोब पाहिला मित्रांनो, नुकतंच आपलं आर्थिक वर्ष संपलंय आणि त्यामुळेच ही सर्व आता आकडेवारी समोर येत आहे. आपण आपण आता या दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचा जर आकडेवारी पाहिली तर या चालू वर्षात सुमारे दहा लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली, म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत सुमारे सात लाख मेट्रिक टन हा कांदा निर्यातीत घट ही आलेली आहे. आणि या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या दरम्यान सुमारे कांदा निर्यातीतून तीन हजार पाचशे कोटी रुपयांचं विदेशी चलन हे आपल्या देशाला मिळालं आहे. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत यावर्षी सुमारे तीनशे सत्तर कोटी रुपयांची घट ही झालेली आहे असं सध्या आकडेवारीवरून आपल्याला समजते. मित्रांनो, मागच्या वर्षी थोडंसं कांदा निर्यातीवर बरेच दिवस मित्रांनो बंदी होती, पण त्यानंतरही त्या वर्षी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कांदा निर्यात ही बऱ्यापैकी झालेली आहे. मात्र जर आपण मागील वर्षी मे महिन्यात कांदा निर्यात बंदी हटवली होती आणि त्यानंतर पुन्हा कांदा निर्यात बंदी ही सरकारने केली नाही. काही दिवस त्याच्यावर चाळीस टक्के कांदा निर्यात शुल्क होतं आणि आता एक एप्रिल नंतर ते कांदा निर्यात शुल्कही पूर्णपणे हटवलं. मात्र या सर्व गोष्टी असतानाही कांदा निर्यातीत सुमारे सात लाख मेट्रिक टन कांद्याची घट ही झालेली आहे आणि सुमारे तीनशे सत्तर कोटी रुपयांचा यामधून फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की जरी कांदा निर्यात सुरू असली आणि जरी कांद्यावरील निर्यात शुल्क सरकारने हटवलं तरीही ही कांदा निर्यात फक्त कागदावरच आपल्याला दिसत आहे आणि याचा प्रत्यक्षात फायदा हा शेतकऱ्यांना कितीपत होत आहे याच्यावर प्रश्नचिन्ह हे मित्रांनो अजून आहे. याला काही सरकारचे धोरणं पण कारणीभूत आहेत. यावर्षी आकडेवाऱ्या ह्या ह्या मित्रांनो सांगत होत्या की यावर्षी कांदा उत्पादनात मात्र तरीही सरकारने कांदा बाजारभाव पडण्याची वाट बघितली आणि तोपर्यंत कांद्यावर जे चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं हे कमी केलं नाही.
वाढ.
जेव्हा कांदा बाजारभाव हे एक हजार रुपयांच्या घरात आले तेव्हा सरकारने एक एप्रिलला कांद्यावरील निर्यात शुल्क हे कमी केलं. आणि मित्रांनो, भारत सरकारच्या या कांदा निर्यातीच्या धरसोड वृत्तीमुळे याचा फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला. सरकार मित्रांनो कधी कांदा निर्यात खुली करतं तर कधी एकदमच कांदा निर्यात ही पूर्णपणे बंद करतो. याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तर बसतोच, मात्र जे भारताचे कांदा आयातक देश आहेत, जे भारताचे कांदा ग्राहक देश आहेत यांना पण याचा फटका बसतो आणि त्यांना वेळेवर जो भारताकडून त्यांना कांदा हवा असतो हा मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो ते देश अन्य देशांकडून कांदा खरेदीच्या पर्यायाचा शोध घेतात आणि त्यामुळेच जेव्हा भारताला कांदा निर्यात करायची गरज असते, जशी मित्रांनो आता या मागील एक ते दोन महिन्यात होती, कारण मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत दाखल होत होता, बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले होते. मात्र भारत सरकारच्या या कांदा निर्यातीच्या धरसोड धोरणामुळे भारताच्या कांद्याला जे कांदा ग्राहक देश मिळाला पाहिजे होते हे मिळालं नाही आणि कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करूनही जेवढ्या प्रमाणात कांदा हा निर्यात व्हायला पाहिजे तेवढा मित्रांनो झाला नाही. जर हे मित्रांनो शुल्क आणखीन दोन महिन्यापूर्वी जर हटवलं गेलं असतं सुमारे जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये, तर मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात झाली असती आणि आताही मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात सुरू असती आणि परिणामी जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना चांगला दर हा मिळाला असता आणि सरकारलाही यामधून मोठ्या प्रमाणात विदेशी चलन हे प्राप्त झालं असतं.
मात्र सरकारने असे केले नाही आणि याचा थेट फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला. मित्रांनो, सध्या बाजार समित्यांमध्ये लासलगाव असेल, निफाड असेल, विंचूर असेल, पिंपळगाव असेल आणि अन्य ज्या बाजार समित्या आहेत या बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याचे बाजारभाव हे सरासरी हजार अकराशे रुपये, कुठं कुठं मित्रांनो एक हजाराच्या आत आहेत, नऊशे रुपयापर्यंतही आहेत आणि आठशे रुपयापर्यंतही आहेत. आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जो कांदा उत्पादनाचा खर्च आहे हा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या दरात आपली कांदा विक्री ही परवडत नाही आहे. त्यासोबतच यावर्षी मजुरांचा पण मित्रांनो मजूर शेतकऱ्यांना भेटत नाही आहेत, त्यामुळे मजुरीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैसे हे मोजावे लागत आहेत. परराज्यातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मजूर हे आणावे लागत आहेत. या सर्व गोष्टींकडे सध्या सरकारचं लक्ष नाही आहे आणि सरकार आपल्या या कांदा निर्यातीच्या धरसोड वृत्तीमुळे देशाचं तर मित्रांनो नुकसान करतच आहे. देशाला जे विदेशी चलन प्राप्त व्हायला पाहिजे हे तर मित्रांनो होतच नाही आहे. मात्र याच्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात बळी हा जात आहे. त्यामुळे मित्रांनो सरकारने कुठंतरी आपल्या या धरसोड वृत्तीकडे लक्ष द्यावं लागेल, तरच येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकरी हा मित्रांनो कांदा उत्पादनात जिंकू शकेल. आणि हा प्रश्न फक्त सरकारचाच नाही आहे, सरकारला त्यांची चूक लक्षात आणून द्यायचं काम शेतकऱ्यांचंही आहे. म्हणून शेतकऱ्यांनी पण आपल्या विविध प्रकारे आपला आवाज हा उठवायला हवा, जेणेकरून सरकारला जाग येईल आणि मित्रांनो सरकार याच्यावर काही ठोस पावलं उचलेल. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ आपला अधिकाधिक आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा, ज्यामधून शेतकऱ्यांना पण कळेल की सरकारच्या या धरसोड वृत्तीमुळे आपलं किती मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. म्हणून आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण आपला व्हिडिओ हा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.